वेर्णा येथे शनिवारी रात्री मद्यपी बस चालकामुळे 4 कामगारांचा बळी गेला. या पार्श्वभूमीवर राज्यातील मागील वर्षाची आकडेवारी पाहिल्यास गेल्या वर्षी राज्यात दारू पिऊन वाहन चालवल्यामुळे 20 अपघात झाले होते. यात 8 जणांचा मृत्यू तर 23 जण गंभीर जखमी झाले होते. याशिवाय 2049 जणांवर दारू पिऊन वाहन चालवल्याबद्दल कारवाई केली असून 272 जणांचे वाहन परवाने निलंबित करण्यात आले होते. देशात रस्ता अपघातातील मृत्यूत वाढ होत असल्याची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती अभय मनोहर सरपे यांच्या अध्यक्षतेखाली नवीन रस्ता सुरक्षा समिती स्थापन केली आहे. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 19 आणि केंद्रीय मोटार वाहन नियम 1989च्या कलम 21 नुसार वाहन परवाने निलंबित करण्याची तरतूद आहे. या कारवाईची अंमलबजावणी करण्यात शिफारस समितीने सर्व राज्यांना तसेच संघ प्रदेशांना केली होती. या समितीने अपघात, रस्त्यांची बांधणी, अपघाती मृत्यू तसेच इतर संबंधित विषयांचा अभ्यास करून अहवाल तयार केला आणि राज्य सरकारांसाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. या मार्गदर्शन तत्वानुसार दारू पिऊन गाडी चालवण्यासह 5 वाहतूक नियमन उल्लंघनावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यात वरील निर्देशांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. 563 मद्यपी चालकांचे परवाने निलंबित. वाहतूक खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार 1 एप्रिल 2022 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतच्या कालावधीत मद्यपी चालकामुळे 50 अपघात झाले. यात 10 जणांचे मृत्यू झाले तर 39 जण जखमी झाले होते. या अपघातातील 9 वाहन चालकांना शिक्षा ठोकण्यात आली होती. इतर प्रकरणे न्यायालयात किंवा पोलिसांकडे प्रलंबित आहेत. याशिवाय वरील कालावधीत वाहतूक खात्याने 563 मद्यपी चालकांचे परवाने निलंबित केले आहेत. मोटार वाहन कायदा 1988 नुसार मद्यपी चालकांवर कारवाई करण्यात येत आहे. त्यात पहिल्या उल्लंघनासाठी 6 महिने शिक्षा किंवा 10,000 रुपयांचा दंड किंवा दोन्ही शिक्षांची तरतूद आहे. दुसऱ्या आणि त्यानंतरच्या उल्लंघनासाठी 2 वर्षे किंवा 15,000 रुपयांचा दंड किंवा दोन्ही शिक्षांची तरतूद आहे. याशिवाय मद्यपी चालकांचे वाहन परवाने 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात तरतूद आहे. पाहत रहा गोवनवार्ता, आपले राज्य आपले दैनिक.